Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
वणीतील काँग्रेस व भाजप नेत्यांचा शिवसेना शिंदे गटात शक्तिशाली प्रवेश, हजारो कार्यकर्त्यांसह राजकीय समीकरणात खळबळ. यवतमाळ येथे आयोजित शिवसेना शिंदे गट कार्यकर्ता शिबिरात वणी तालुक्यातील काँग्रेस, भाजप तसेच इतर पक्षातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी शिंदे गटात प्रवेश करून राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडवली आहे. या भव्य कार्यक्रमात पालकमंत्री नामदार संजय राठोड, वणी विधानसभा माजी आमदार विश्वास नांदेकर, शिवसेना शिंदे गट नेते विजय चोरडिया यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या प्रवेशात काँग्रेसचे युवा नेते आणि व्यावसायिक निलेश परगंटीवार, तिरळे कुणबी समाजाचे माजी अध्यक्ष व हिंदुत्ववादी युवा नेते कार्तिक देवडे तसेच वणीचे माजी नगराध्यक्ष अरुण पटेल यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. यावेळी मंत्री गुलाबराव पाटील, खासदार प्रतापराव जाधव तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊतसह वणी तालुका प्रतिनिधी ओम विनोद माहुरे.